मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
City News, वसा जनसेवेचा.
माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी सदाभाऊ खोत आले होते. या प्रचारसभेत सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांवर घणाघाती टोला लगावलाय. हे म्हातारं लई खडूस आहे. तिजोरीची किल्ली कमरेला लावून फिरतंय. अजितदादा किल्लीकडे बघून म्हातारे झाले. म्हातारं काय किल्ली देत नाही, अशी टीका सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांवर केली आहे. म्हातारं किल्ली देत नाही हे दादाच्या लक्षात आलंय, त्यामुळे दादा आता किल्लीला लोंबकळत आहेत. किल्ली तोडल्याशिवाय दादा शांत बसणार नाही, अशी फटकेबाजी सदाभाऊ खोत यांनी केली आहे. सांगोला तालुक्यातील कोळे येथे सभेत सदाभाऊ खोत बोलत होते. ही लढाई वाडाविरुद्ध गावगाडा आहे. ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी आहे. पवार साहेबांचं वय 84, सभा 84 घेणार आहेत. आता साहेबाला काय काम आहे? काय मसर राखायचं आहे? काय पाणी पाजायचंय? ह्योच धंदा करायचंय. पोरगं मोठं झालं की बाप प्रपंच त्याच्या हातात देतं आणि गप बसतं. पण हे म्हातारं खडूस आहे. तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडताय. अजितदादा किल्लीकडे बघून बघून म्हातारा झाला. अजितदादाच्या लक्षात आले, हे म्हातारं कमरेची किल्ली काढत नाही. दादा आता लोंबकळत म्हणतंय, आता किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, अशी टीका सदाभाऊ खोत यांनी केली आहे. आम्हाला बी प्रपंच करू द्या, म्हातारा झाल्यावर प्रपंच करायचा का? म्हणून दादा विकासासाठी भाजपासोबत आले, असंही सदाभाऊ खोत म्हणाले आहेत. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.